येवला बसस्थानकावर नांदगावकडे जाणाऱ्या बसमध्ये प्रवासी चढत असताना यावेळी चोरट्यांनी संधी साधत चार प्रवासी महिलांच्या गळ्यातील सोन्याचे पोत चोरल्याने यावेळी महिलांनी व प्रवाशांनी एकच गोंधळ केला. यावेळी बसवाहक व चालकांनी थेट बस येवला शहर पोलीस स्थानकात आणली. यावेळी पोलिसांनी प्रवाशांच्या बॅगांची तपासणी केली. चोरट्याचा तपास पोलीस करत आहे. येवला शहर बसस्थानकावर नेहमीच चोरीच्या घटना घडत असून या चोरट्यांचा बंदोबस्त पोलीस कधी करणार हे बघणं नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे.
नांदगाव ते येवला फेरी करत होतो. येवल्याहून जाताना गाडी बस स्टँडला लावल्यानंतर प्रवाशांनी गर्दी केली व त्याच्यामध्ये चार महिलांचे पोती चोरी गेलेले. गाडी मग आम्ही पोलिसांना फोन केला, साहेब आले, ते म्हणे चला मग प- आपलं सिटी शहर पोलीस स्टेशनला निघा.
हां.
चौकशी चालू आहे, प्रत्येकाची तपासणी घेऊ राहिली.
ना.
नांदगाव ते येवला फेरी करत होतो. येवल्याहून जाताना गाडी बस स्टँडला लावल्यानंतर प्रवाशांनी गर्दी केली व त्याच्यामध्ये चार महिलांचे पोती चोरी गेलेले. गाडी मग आम्ही पोलिसांना फोन केला, साहेब आले, ते म्हणे चला मग प- आपलं सिटी शहर पोलीस स्टेशनला निघा.
हां.
चौकशी चालू आहे, प्रत्येकाची तपासणी घेऊ राहिली.